आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील माझे पूज्य गुरुजन वर्ग, सन्मानित मान्यवर व माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे एकत्र आलो आहोत. हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण पर्व आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळवले आणि आपल्या देशाचा विकास स्वतंत्र राष्ट्र म्हणून सुरू झाला. या दिवशी आपण आपले महान स्वातंत्र्य सेनानी महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग आणि असंख्य ज्ञातज्ञात वीरांची आठवण करून त्यांना वंदन करतो, ज्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी आपले सर्वस्व अर्पण केले. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या प्रगतीची कथा आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी, उद्योग, शिक्षण अशा विविध क्षेत्रांमध्ये आपण महत्त्वपूर्ण प्रगती केली आहे. आपल्या देशातील विविधता, एकता आणि आपले सांस्कृतिक वारसा आपल्याला एकत्र बांधून ठेवतो. परंतु स्वातंत्र्य फक्त मिळवणेच महत्त्वाचे नाही, ते टिकवणे आणि त्याला योग्य अर्थ देणे हे आपले कर्तव्य आहे. आजच्या युवकांनी राष्ट्रनिर्माणात सक्रिय सहभाग घ्यावा, शिक्षण, शिस्त, नैतिकता आणि परिश्रम यांची कदर करावी. आपण सर्वांनी एकत्रितपणे देशाच्या प्रगतीसाठी कार्य केले पाहिजे. भ्रष्टाचार, गरिबी, निरक्षरता आणि भेदभाव यांसारख्या समस्यांचा सामना करून त्यावर विजय मिळवणे ही आपली जबाबदारी आहे. चला, आजच्या या पवित्र दिवशी आपण आपल्या राष्ट्राच्या प्रगतीसाठी, एकतेसाठी आणि सर्वांगीण विकासासाठी नव्या जोमाने काम करण्याची प्रतिज्ञा करूया. जय हिंद. वंदे मातरम.